माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी शेंगदाणा बघा, भाजीला आपल्याला काही नसलं, आम्ही याला शेंगदाण्याचं पिठलं म्हणतो. कोणी कुठं प्रत्येका ठिकाणी वेगवेगळे नाव आहे त्याला. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, थोडे लसूण आणि मिरच्या घेतल्या, हे जिरे आणि आपल्या चवीप्रमाणे आपण मीठ टाकणार आहोत. हे बघा, कधी भाजीला आपण नसलं पटकन आपण हे करू. आम्ही याला शेंगदाणे पीठ हे भाजीबरोबर भाकरीबरोबर खूप सुंदर लागतं खायला, टेस्ट पण छान आहे त्याची. आणि का पाट्यावर वाटायचं नसलं तर पाटा आपल्याकडे मिक्सरमधले मी असं काढून घ्यायचं. बघा, मी मिक्सरमधून काढलं त्याला, असं छान बारीक वाटून घ्यायचं. सरभरीत वाटायचं, जास्त बारीकही नाही वाटायचं. खूप छान होतं ते, टेस्टही लागते छान त्याची. काही भाजी नसलं तर कोणी याला कोणी झिरकं झिरकं असं काही म्हणतं, आमच्याकडे शेंगदाण्याचं पिठलंच म्हणतं याला. खूप छान लागते ते, माझ्या मुलाला खूप आवडतं ते. त्यासाठी मी आता हे करणार आहे, तर मला दाखवते मी. हे मिक्सरमध्ये छान वाटून घेतलं. छान त्यात कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकला होता, त्याच्यात मी थोडी मोहरी टाकते. मोहरी तडतडली का आपण त्याच्यात थोडीशी हळद टाकणार आहोत. जास्त साहित्य पण लागत नाही याला. आपण आणि आपल्या आवडीप्रमाणे पातळ किंवा थोडंसं घट्ट कसं पण ते पातळ छान लागते, घट्ट नाही छान लागत. बघा आता छान आता मी हे करून घेतलं आणि हे टाकते मी आता मस्त. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त शिजत असते एका दोन उकळीत भाजी होऊन जाते तयार ती. बघा, आम्ही शेंगदाण्याचं पिठलं म्हणतो. मस्तपैकी उकळतं ते आता. इकडं शिरीला मी आप्पे केले. बघा असे ते आप्पे पण असे केले मी थोडे, एक वा दोन वाटी तांदूळ, एक वाटी डाळ, असं असं प्रत्येक डाळी अर्धी अर्धी वाट टाकल्या. आणि मग ते रात्री भिजू घातलं दुपारी, आणि आता रात्रीचं हे होऊ दिलं. बघा किती छान खर्च झाले आप्पे. बघा छान झाले, पटपट निघतात ते. बघा आता याला अशी उकळी येते मस्तपैकी. आता सुंदर कलर आला आहे, जास्त शिजून घट्ट होतं. आता हे बघा आप्पे पण झाले आहे. कसं मुलांमधून नाश्ता पाहिजे असा. हे बघा असं छान झालं. त्यात मी मिक्सरमध्ये काढतानाच मीठ टाकलं होतं. मस्त झिरकं तयार झालं आपलं शेंगदाण्याचं पिठलं होतं आहे आता. बघा आता मस्त त्याला उकळी येईल आता छानपैकी. बघा आता उकळी फुटायला त्याला.
कधी म्हणजे कधी कंटाळा आला, कधी भाजीला पटकन नसलं, आम्ही पटकन करून टाकतो. आणि पाट्यावर वाटून तर खूप सुंदर होतं, पण आता पाटान धुतलेला नसतो, काही नसतं ना. त्या मिक्सरमध्ये 5 मिनिटामध्ये जास्त सरभरीत करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त दाटसर पण नाही ठेवायचं, थोडंसं बारीकच करायचं. आणि काही नाही, हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ घालून मिक्सरमधून काढायचं. शेंगदाणे भाजी तरी छान लागतं, पण कच्च्याचं पण छान लागते टेस्ट. आणि मस्त कोथिंबीर, कढीपत्ता, मोहरी, लसूण नाही याच्यामध्ये टाकला, फोडून नाही टाकलं तरी चालतं. मस्त तर तयार होते आपलं शेंगदाण्याचं पिठलं. एका मस्त खूप छान शेंगदाण्याचा वास येतो आणि लसूण जिरे आपण घालतो ना, खूप टेस्टी लागतं. इथं माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मस्त तयार झालेलं आहे. आपण कोथिंबीर वगैरे टाकलं ना त्याच्यात, खूप टेस्ट लागते बघा. बघा मस्त होतं आहे. बघा आपण भाकरीबरोबर पिठल्यावर कसं म्हणजे खाता येतं, पटकन होणारी भाजी. घरात नसलं आपल्याकडे शेंगदाणे तर असतातच घरामध्ये, पटकन आपली भाजी होणारी.